नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अपूर्ण शरीर असलेल्या माणसाने पूर्ण प्रेमात पडू नये, कारण हल्ली प्रेम करणं एक स्पर्धा झाली आहे. त्यात मनाला काडी मात्र किंमत उरलेली नाही. फक्त या स्पर्धेत गरज असते माणसांमध्ये आपलेपणा विसरून मीपणा निर्माण करणाऱ्या धनाची आणि कालांतराने नष्ट होणाऱ्या तणाची. मी म्हणत नाही की ह्या गोष्टी नसल्याने प्रेम करूच नका, म्हणून आवडत्या व्यक्तीवर जीवापाड एकतर्फी प्रेम करा, पण याचा त्रास स्वतःला सोडून दुसऱ्याला होता कामा नाही. कारण प्रेम हे प्रेमच असतं, मात्र सर्वांसाठी मात्र ते सेम नसतं. ठाम राहायला शिकावं, निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही करता येते. आपल्या शब्दांना ताकद द्या, आवाजाला नाही, कारण नेहमी पावसामुळे फुले येतात, वादळामुळे नाही. एखादा यशस्वी होतो तेव्हा त्याला नशीब म्हणू नका, कारण जेव्हा तो आपले कर्म करत असतो तेव्हा बाकीचे झोपलेले असतात. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. लांब धागा आणि लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवलं पाहिजे. स्पर्धा करून खेचाखेची करण्यापेक्षा खांद्याला खांदा मिळवून पुढं जाण्याने प्रगती आहे. रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकी असली पाहिजे. फार कमवून गमावण्यापेक्षा मोजकं कमवून जतन करणं महत्त्वाचं आहे, मग तो पैसा असो की माणसे. सत्यासाठी सर्व गोष्टीचा त्याग करावा, परंतु सत्याचा त्याग कधीच करू नका. कोणती कपडे घालू म्हणजे छान दिसू हा विचार तर आपण रोजच करतो, परंतु कोणते कर्म करू ज्यामुळे मी इतरांना आवडेल हा विचार मात्र कुणीच करत नाही. तेव्हा कर्माचा विचार करा. खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असतं. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरं म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला म्हणून समजा, कारण सध्या कलियुग आहे. कलियुगामध्ये भावनेला शून्य किंमत झाली आहे. दुसऱ्याची प्रतिमा मलिन करून त्यावर स्वतःचे स्मारक उभारण्यापेक्षा स्वतःची प्रतिमा तयार करून विचारांचा किल्ला उभारला तर तो नेहमी अभेद्य राहील. तेव्हा स्वतःच्या विचारांनी स्वतःची प्रतिमा बनवा. जीवनात दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नाही, फक्त आपल्या मनामध्ये चांगली भावना पाहिजे. यशस्वी जीवनाची चार सूत्रे आहेत. मेहनत केली तर धन मिळतं, संयम ठेवला तर काम होतं, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होतं.
समुद्र आवडतो म्हणून कोणी त्यात थेट वाहून घेत नाही. स्वतःला ती सुंदरता किनाऱ्यावर अमर्याद लुटता येण्याची सोय माणूस करतो. किमान मनाची त्या आणि तेवढ्याच मौजेसाठी समजूत तरी घालतो. आयुष्याला असे अनेक किनारे लाभतात. ज्या किनाऱ्यावर माणसाला माणूस म्हणून जगता येतं तो किनारा आपला असतो. तेव्हा माणूस म्हणून जगण्याचा नक्की प्रयत्न करा. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तोच मनुष्य सर्वश्रेष्ठ समजावा. पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकातच लोणी असतं, त्याला फक्त घुसळण्याची गरज असते. सुखसुद्धा माणसाच्या स्वतःच्या जवळच असतं, त्याला फक्त शोधायची गरज असते. दुसऱ्याच्या कष्टाने जिंकलात तर जिंकण्याचा काही अर्थ नाही, पण स्वतःच्या कष्टाने हरलात तर पुढे जाण्याचा अनुभव नक्की भेटेल. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टीचं दुःख जाणवत नाही. शांत राहायला पण शिकलं पाहिजे, कारण जास्त बोलणाऱ्याला गांभीर्यानं कोणीही घेत नाही. तेव्हा शांत राहून सगळ्या गोष्टी सहन करण्याचा प्रयत्न करा. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचं समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो, उद्याचा दिवस ही अपेक्षा असते. मनुष्य म्हणून जन्माला आला आहे तर अहंकार हा कोणालाच चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतं तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देतो. तेव्हा कोणत्याही गोष्टीचा अहंकार करू नका, कारण या सृष्टीमध्ये एक अशीही गोष्ट नाही की ती पूर्णपणे शाश्वत आहे. तेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीचा अहंकार न ठेवता पाय जमिनीवर राहू द्या. आपली सावली पण तप्त उन्हात साथ सोडते. तेव्हा आपण स्वतः परिपूर्ण होऊन खंबीरपणे जगायला शिकलं पाहिजे. आपण समोर बघतो की मागे यावर अनेकदा आपलं सुख आणि दुःख अवलंबून असतं. तेव्हा जीवन जगत असताना दुःखाचा विचार न करता, भूतकाळाचा विचार न करता, वर्तमान काळामध्ये जगून भविष्याची चिंता न करता आहे ह्या परिस्थितीमध्ये सुखी राहा आणि आलेल्या परिस्थितीला सामोरे जाण्याचा नक्की प्रयत्न करा. विश्वास असेल तर न बोलताही सारं काही समजून घेता येतं आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा चुकीचा अर्थ घेतला जातो. ओळख समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणं ही सामान्य माणसाची ओळख असते, मात्र वाईटपणात पण चांगलं शोधणं हे मात्र खास माणसांची ओळख असते. तेव्हा जगातील कोणताही मानव हा परिपूर्ण नाही, प्रत्येकामध्ये दोष हे असतातच. तेव्हा त्याचे दोष न बघता चांगले गुण बघा.
कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मनमोकळेपणानं बोलावं. कदाचित अर्धे गैरसमज तिथेच संपतील. समोरचा चुकतोय हे कोणालाही सहज कळतं, पण आपण स्वतः चुकतोय हे समजायला आणि पचायला मन तितकंच मोठं आणि समजूतदार लागतं. तेव्हा जिथे आपण चुकतोय ती चूक जर आपण मान्य केली आणि त्यामध्ये सुधारणा केल्या तर तुमचं व्यक्तिमत्व परिपूर्ण बनू शकतं. निराशा, भीती, शंका हे जीवनातील विष आहेत, तर उत्साह, शक्ती, आत्मविश्वास हे जीवनातील अमृत आहेत. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरं म्हणजे टीका. कोणत्याही संघर्षात शत्रूचे सैन्य मोजण्यापेक्षा आपल्यातील फितूर ओळखा. पुढचा संघर्ष नक्कीच सोपा होतो. तेव्हा फितुरी करणाऱ्या लोकांना ओळखून त्यांच्यापासून जर सावध राहिला तर तुमच्या आयुष्यातील निम्मी संकटे कमी होतात. तेव्हा अशी माणसे वेळीच ओळखा आणि त्यांना तुमच्या आयुष्यापासून दूर ठेवा. जीवनातील हाव कमी होताच जीवनात काही गमावण्याची भीतीच निघून जाते. मग ती संपत्ती असो, वस्तू असो, नाती असो वा जीवन असो. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं, तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेतं. दोन्ही परीक्षांमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच खरा माणूस जीवनात यशस्वी होतो. तेव्हा दुःखाचा गाजावाजा न करता, कोणत्याही गोष्टींचा अहंकार न बाळगता आहे या गोष्टीमध्ये समाधानी राहा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुम्ही जेवढे ॲडजस्ट करू शकता लोक तुम्हाला तेवढी ॲडजस्टमेंट करायला लावणारच. स्वतःला नुकसान होईलच एवढी ॲडजस्टमेंट करणं चुकीचं ठरतं. तेव्हा योग्य ठिकाणी योग्य माणसासाठी ॲडजस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणं हे एका मोठ्या नदीला जन्म देतं. त्याच प्रकारे रोजचे पाठवलेले छोटे छोटे suvichar जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. सत्य माणसाला आणि नात्याला दुखवू शकतं, पण खोटं माणसाला आणि नात्याला संपवू शकतं. तेव्हा नेहमी सत्याची कास धरा, खोट्याची धरू नका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.